Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक इथून मालेगावकडे जाणारी मुरबाड डेपोची बस मालेगावकडे जात असताना मुंबई आग्रा महामार्गावरील उमराणे गावापासून काही अंतरावर जाऊन रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस झाडावर जाऊन आदळली असून या बसमधील 28 प्रवासी जखमी झाले.
आजी, कुठून कुठे चालले होते तुम्ही?
मी जळगावला.
कुठून बसले होते?
नाशिकहून.
बरं, काय झालं, काय सांग?
ते बसचा ॲक्सिडेंट झाला.
अच्छा, कोण कोण होतं तुमच्यासोबत?
कोणीच नाही, मी एकली जाते येते कावा बी.
त्यांना तातडीनं प्राथमिक उपचारासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. News bureau, Daksh Police News, Malegaon.